मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे यांचे मुंबईत आझाद मैदानावर आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते गाड्यातून मुंबईस रवाना होत आहेत. सांगलीसह प्रत्येक तालुक्यातून नेत्यांसह कार्यकर्त्यांनी मुंबईत जाण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून आंदोलन तीव्र होत आहे. सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन दिले, मात्र अद्याप त्याची कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे मनोज जरांगे यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. राज्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येने मराठा समाजातील कार्यकर्ते मुंबईस जात आहेत. त्याप्रमाणे सांगलीतही मुंबईत जाण्यासाठी गेल्या 15 दिवसापासून जोरदार नियोजन सुरू आहे. लोकांच्या जनजागृती होण्यासाठी सांगलीसह जिल्ह्यातील विविध भागात मोटारसायकल रॅली काढण्यात आली होती. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. मुंबईस जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी गाड्यांचे नियोजन केलेले आहे. मंगळवारपासून हे कार्यकर्ते मुंबईस जात असून बुधवारी सकाळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते मुंबईस रवाना झाले. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शेकडो कार्यकर्ते रवाना झाले. लोणावळा येथे मनोज जरांगे यांच्या आंदोलनात ते सहभागी होणार आहेत. तेथून ते मुंबईत दाखल होणार आहेत. सांगलीबरोबर सर्वच तालुक्यातून कार्यकर्त्यांनी मुंबईत जाण्यासाठी गाड्यांची व्यवस्था केलेली आहे.